maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने इयत्ता दहावी आणि बारावी परीक्षेसाठी ज्या ठिकाणी दोन किंवा दोनपेक्षा अधिक परीक्षा केंद्र आहेत तेथील विद्यार्थ्यांची सरमिसळ करण्याचा निर्णय आपल्या विचाराधीन आहे. तो तातडीने रद्द करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल अशा आशयाचे निवेदन विभागीय सचिव पुणे यांना पाठवण्यात आले, अशी माहिती जिल्हाध्यक्ष प्राचार्य सुनील पंडित यांनी दिली. प्रवेश घेताना विद्यार्थी सोयीच्या शाळा महाविद्यालयात प्रवेश घेत असतो. शिक्षण घेत असताना तो परिसर त्यांच्या परिचयाचा झालेला असतो. परंतु ऐनवेळी परीक्षा केंद्रात बदल झाल्यास त्याला गैरसोयीचे केंद्र आणि अपरिचित ठिकाणी परीक्षेला जावे लागल्याच्या कल्पनेने विद्यार्थी आणि पालकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे आणि त्याचा परिणाम त्याच्या पेपरवर होणार असल्याची भीती व्यक्त होत आहे, असे निवेदनात म्हटले आहे. तसेच दूरवरचे केंद्र असल्याने प्रत्येक पालक आपल्या पाल्यास परीक्षा केंद्रावर सोडू शकत नाही. परीक्षा कालावधीत अनेक वेळा लग्न सराई आणि अन्य तत्सम गर्दी निर्माण होणाऱ्या कार्यक्रमांमुळे वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होऊन काही भीती परीक्षेपासून वंचित राहण्याची भीतीही निवेदनात व्यक्त करण्यात आली आहे. तसेच काही कनिष्ठ महाविद्यालयांचा परिसर हा मोठा असतो, तिथे एकापेक्षा जास्त इमारतीत बैठक व्यवस्था असते. विषयाची विविधता असल्याने इयत्ता बारावीची बैठक व्यवस्था प्रत्येक पेपरला बदलली जाते. त्यामुळे परीक्षा हॉल सापडण्यासाठी विद्यार्थ्यांना कसरत करावी लागणार आहे, धावपळ होणार आहे. त्याचा मानसिक ताण विद्यार्थ्यांवर येण्याची शक्यताही निवेदनात व्यक्त करण्यात आली आहे. दहावी बारावी विद्यार्थ्यांच्या आयुष्याच्या दृष्टीने महत्त्वाचे वर्ष असते, त्यामुळे याबाबत कुठलाही निर्णय घेताना तो राज्यातील सर्व विद्यार्थ्यांसाठी समान असावा. परंतु या निर्णयामुळे ठराविक विद्यार्थ्यांचेच केंद्र बदलणार असल्याने यामध्ये भेदभाव निर्माण होऊन समानता राहत नाही. त्या सर्व बाबींचा विचार केल्यास परीक्षा केंद्रांची सरमिसळ करणे अव्यवहार्य आहे, तरी तो निर्णय रद्द करावा असे निवेदनात म्हटले आहे. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष प्राचार्य सुनील पंडित, सरचिटणीस बाळासाहेब कळसकर, शहर कार्याध्यक्ष देवडे रवींद्र, प्राध्यापक सोपानराव कदम, प्राध्यापक दीपक जाधव, प्राध्यापक सतीश शिर्के, राजेंद्र जाधव, बाळासाहेब कळसकर आणि पदाधिकारी उपस्थित होते. निवेदनाच्या प्रती शिक्षण मंत्री, अध्यक्ष आणि सचिव maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक मंडळ पुणे यांना पाठवण्यात आले आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.